परत असं करशील का ग परत?
झापी ती, म्हणजे एक शब्द बोलायची नाही, पण तेच करते जे करायचंय.
होय ग.
परत यायचं असलं तर एक नखरा चालणार नाही, नीट राहावं लागेल. तसं हिच्या बापाने सांगितलं होतं लग्ना अगोदर, एक नियम मोडायचा नाही, जमत असेल तर बघ, एक शब्द मोडायचा नाही आयुष्यात.
काय ग, काय म्हणतोय तो?
आणि परत ते लेकराचं नको, हे झालं आणि ते झालं. आणि उद्याच्या एक लिस्ट लिहून देतो, ते नियम पाळायचे.
लिस्ट कशाला?
लक्षात नाही राहिलं मग.
ठीक आहे, दे काय द्यायचं ते.
साडी घालायची, डोक्यावर पदर पाहिजे, कुंकू लावायचं, टिकली नाही. पंजाबी ड्रेस घालताना सुद्धा विचारायचं. स्लीवलेस कपडे घालायचे नाहीत. बाहेर जेवायला जायचे लाड चालणार नाहीत. रोज वेगळा नाश्ता पाहिजे. नाश्ता मेनू एक महिना रिपीट नाही झाला पाहिजे. माहेरची लुडबुड बंद, माहेरचे फोन बंद, दार बंद करून फोनवर बोलायचं नाही. जॉब विसरायचा, अभ्यास करायचा नाही. होणाऱ्या बाळाची काळजी घ्यायची. रोमॅन्टिकपणा जमणार नाही. आईला आई नाही आत्या म्हणायचं, तात्यांना मामा म्हणायचं. hukumawarun purushottamandhale.